आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
भाडे करार किंवा विक्री करार झाल्यास त्याची त्वरित माहिती द्यावी. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी. भाडेकरूंची माहिती पोलिसांना देणे बंधनकारक. नागोठणे रोशन पत्की. जिल्ह्यातील नागरिकांनी आपली घरे, दुकाने, फ्लॅट, फार्महाऊस भाड्याने देताना किंवा विक्री करताना भाडेकरू व खरेदीदाराची संपूर्ण माहिती स्थानिक पोलीस ठाण्यात कळवणे बंधनकारक असणार आहे. या संदर्भात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आला आहे. सन्माननीय पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या अहवालानुसार जिल्ह्यातील औद्योगिक वसाहती, फार्म हाऊस व शहरी तसेच ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर परप्रांतीय नागरिक नोकरी, व्यवसाय आणि इतर कारणास्तव राहण्यासाठी घरे व फ्लॅट भाड्याने घेत आहेत. परंतु याबाबत मालकांकडून स्थानिक पोलीस ठाण्यात वेळेवर माहिती दिली जात नसल्याचे अनेकदा समोर आले आहे. त्यामुळे गुन्हेगारी किंवा दहशतवादी कारवाई घडल्यास तपासात अडथळे निर्माण होतात. भविष्यात अशा प्रकारच्या कारवायांना प्रतिबंध घालण्यासाठी प्रत्येक भाडेकरू किंवा खरेदीदाराची माहिती स्थानिक पोलीस स्टेशनकडे असणे अत्यावश्यक असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. याच धर्तीवर नागोठणे शहरातील मालमत्ता धारकांनी देखील भाडेकरू अथवा खरेदीदार यांची नावे, पत्ता, संपर्क क्रमांक, ओळखपत्र व इतर संपूर्ण माहिती भाडेकरार व विक्री झाल्यानंतर सात दिवसाच्या आत नागोठणे पोलीस ठाण्यात देण्यात यावी, असे आवाहन नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी केले आहे. नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी व कायद्याच्या अधीन राहून आवश्यक ती माहिती पोलीस ठाण्यात नोंदवावी, असेही कुलकर्णी पुढे म्हणाले. या आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधितांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता अंतर्गत दंडनीय कारवाई होणार असल्याची माहिती देखील कुलकर्णी यांनी यावेळी दिली.